मागं एक मंत्री म्हणला होता म्हणे जे शेतकरी कर्जबाजारी होऊन मरात्या ते व्यसनामुळं कर्जबाजारी होत्या आणि नंतर मरात्या. अरे बाबा, त्या मंत्र्याला आपलं एक म्हणणं आहे, कर्जबाजारी व्हायला व्यसनाची काही गरज नाही. तुम्ही समजा दोन तीन वर्ष अद्रक लावली आणि दोन तीन वर्ष जर लगट अद्रक सडली तरी तुम्ही कर्जबाजारी होत्या. त्याला तुम्हाला असं दहा रुपयानं लागतं, काही दुसरं व्यसन लागतं, असं काही नाही. त्याचा गैरसमज असन. आता हे पहा, आता हे आपली अद्रक दोन वर्षापासून सोडू राहिली. याच्यामध्ये आता मागच्या वर्षी दोन लाखाचं बियाणं होतं तर त्याची झाली एक लाख रुपये. आणि आता यंदा बी पाहू शकता तुम्ही, हे काय आहे लागलं साडाला. आता एक सारखे औषधं मारणं चालू आहे दणादण रोजच वेगळे वेगळे. पाच पन्नास हजार रुपयाचं त्याचा औषधाचा आणि त्याचा खर्च होत आला. आणि मग शेतकरी कर्जबाजारी नाही होणार तर काय? आणि आपले काही ब बका द्या काय तर म्हणे व्यसनामुळे शेतकरी कर्जबाजारी होत्या. अरे बाबा, शेतकऱ्याची परिस्थिती लय नाजूक आहे. त्याला एक तर शेतीमालाला भाव नाही आणि एखाद्या वर्षी भाव भेटला. हे पाहता हे सडीमुळं आता ह्यो माल म्हणजे मार्केटला जायचं कामच नाही. हे वावरातच आता ह्यो सडून जाणार आहे. हे आता याला लावून तीन महिने झाले नाही, ह्यो माल आताच सडायला लागला. आता याला अजून दोन तीन महिने पक्क व्हायला व्हायला लागणार आहे, तवर या वावरामध्ये काही राहणार नाही. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाईक करा आणि कमेंट करायला पण विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.